दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
निवृत्ती गुरव.
गावाचं नाव काय तुमच्या?
कडदे.
बाबा, लोकसभा निवडणूक प्रचार जो आहे हा जोराने सुरू आहे. दोन उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हां,
कोण दोन उमेदवार आहेत माहिती आहेत का तुम्हाला?
उमेदवार माहिती आहेत. ही पारंपरिक लढत आहे, मागच्या पाच वर्षाला होते आणि आज तेच आहेत,
कोण आहेत?
आढळराव आणि अमोलराव कोल्हे.
काय सध्या तुमच्या भागामध्ये काय वातावरण आहे?
आता आमच्या भागामध्ये मी वैयक्तिक सांगू शकतो, कारण कसं आहे, आमचा ग्रामीण भाग पडतो, तर सुशिक्षितांचा विचार जर केला तर वैयक्तिक माझं मत आहे की सबका साथ सबका विकास सबका प्रयास. आम्ही उमेदवाराला पाहून मतदान न करता मोदींना पाहून मतदान करणं हे माझं वैयक्तिक मत आहे. बाकी लोकांचं कसं आहे, आता ते तुम्ही आमच्या गावात नाही, हे काय कोणाची निवडणूक गावकीची भावकीची किंवा विधानसभेची किंवा तुमच्या ग्रामपंचायत निवडणूक नाही. केंद्रात जर आपल्या निवडणूक जर मतदान करायचं असेल तर आपल्या विकासाला मतदान केलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
दादा, मोदीच का?
त्याचं कारण आहे, मोदीकडे एक व्हिजन आहे. दहा वर्षात मी पाहिलं, जे व्हिजन आज हे जे सव्वीस पक्ष एकत्र आहेत यांच्यावर कोणतं व्हिजन आहे? उद्या जर निवडून आले तर मला तर वाटतं पाच वर्षात पाच पंतप्रधान करायला बसलेत आणि ती सत्ता आपण पंचवीस वर्षे भोगलेली आहे की जनतेचे कोणतेही कामं झाली नाहीत. उदाहरणार्थ तुमचं तीनशे सत्तर कलम आज आता सध्या काँग्रेस पक्षाचं काल पहि कालपासून बयान येऊ राहिलं किंवा जे विचार येऊ राहिले की जर आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही पुन्हा हे काय तीनशे सत्तर कलम आमच्या देशात लागू करू. म्हणजे हे लोक धार्जिणे आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतो. हा जनतेने सुद्धा विचार करायला पाहिजे. पण आमची जनता थोडी भोळी आहे, कारण त्यांना थोडासा इतिहास कळत नसेल. ग्रामीण भाग कसा शेतकरी वर्ग असतो, त्याच्यामुळे तो थोडा फरक पडतो. पण जे शिकलेलं आहे, ज्यांना इतिहास माहिती आहे, त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की मोदी हे आपल्या देशात सध्या तरी सक्षम नेतृत्व देऊ शकतात.
दादा, हे दादा हे झालं केंद्रातलं, परंतु आता स्थानिक पातळीवरती शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हे जे दोन उमेदवार आहेत, मतदारसंघातली कामं करण्यासाठी कोण सक्षम आहे?
हां, माझ्या हिशोबाप्रमाणे दरवर्षी आढळराव हे प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक मंदिरामध्ये किंवा भेट द्यायची. परंतु पण आजचे जे उमेदवार आहेत हे निवडून गेल्यानंतर त्यांनी ज्या दिवशी निवडून गेले त्यानंतर थेट मागच्या फे अठरा फेब्रुवारीला इथं आले, शिव काय शिवजयंतीची. म्हणजे हा हा विचार करा, निवडून गेलेला उमेदवार जर तुमच्या गावाला एक दिवस भेटसुद्धा देऊ शकत नाही तर मग असा उमेदवार काय कामाचा?
दादांच्या माध्यमातून कामं झाली आहेत.
झाले असं लोक म्हणतात, कारण आता मी इथं नव्हतो, पण शेवटी ही मतदार सांगता याचा अर्थ खोटं नाही.
शिवाजीदादा सामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत.
वैयक्तिक माझ्या कुटुंबाला आलेले आहेत आमच्या, आता आमच्या अमृत गुरुची आई वारली त्यावेळेला, त्यामध्ये कुठं कुठं जातात मला बाकी सांगू शकत नाही, पण आमच्या कुटुंबात आले होते.
मोदींचे एवढे भक्त का तुम्ही?
हां हां नाही,
तुम्ही मोदींचे एवढे भक्त का?
आपल्या देशाचा विचार केला तर आपला हा देश जवळजवळ ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के हिंदू, आपला भारतीय आपलं हिंदुस्थान आहे. आपण मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवकाच्या तालमीत वाढलेली व्यक्ती आहे. यांना कुठला ना विचार कुठला काय, ते बाकीचं राजकारण जाऊ द्या, कोण काय करतो कोण काय खातो, आधी खाली आपल्या माहिती गल्लीत चालूच राहतं, पण वैयक्तिक मोदीला कोणताही डाग मी तर देऊ शकत नाही.
का बरं? तर शेतकऱ्यांसाठी काय केलं मोदींनी?
शेतकऱ्यांसाठी मग आतापर्यंत मला असा प्रश्न विचारायचा, जर आपण तसं म्हणतो की शेतकऱ्यांसाठी काय केलं, तर मग मग पंच्याहत्तर सालापासून मला राजकारण अनुभवतं आहे. स्वतः राजीव गांधींनीच कबूल केलं होतं, आम्ही जेव्हा रुपया खाली पाठवतो ते फक्त पंधरा पैसेच ते आपल्या खात्यावर येतात. पण आजच्या ज्या योजना पाहिल्या तर शेतकऱ्यांसाठी समजा किसान सन्मान योजना असेल किंवा महिलांसाठी बा लाडकी लेक योजना असेल, अशा की म्हणजे असे भरपूर यो विकासाचा पाड आहे की तो आज आपल्या खात्यावर डायरेक्ट जमा होते. इथं कुठल्याही मध्ये दलाल नाही, म्हणजे कुठलं मध्ये हेच नाही, डायरेक्ट आधार तुमचा रुपया का असा ना, भले पाच पैसे का असा, म्हणजे डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा आहेत. मधला दलाल गाण्याचं काम मोदीने केलं, मग मला हे पटतं. Digital India.
म्हणजे काँग्रेसचं सरकार आणि मोदींचं सरकार याच्यामध्ये काय फरक?
हां हां यामध्ये फरक असा आहे, त्यांचा एकच नारा होता, गरिबी हटाव. पण गरिबी हटावून गरीब वाढत चालली, कारण कसं की यांच्यामध्ये काय झालं, एकता नव्हती. जरी समजा इंदिरा गांधी जरी काम समजा कदाचित लोक म्हणण्याप्रमाणे केलं असेल, पण खालच्या लोकांनी त्यांना कधीच ते तुमच्या इकडे खाली येऊ दिलंच नाही.
मोदी हुकुमशाह आहे अशी टीका होते.
हुकुमशाह होती लोक शेवटी कसं राजकारणाचं काम आहे, आता बोलायला मुद्दा काय हुकुमशाह, अहो चांगलं काम करणार लोक शिवाय देणार हो. आता एकदा मग अजित पवार आजी आजी दादा समजा मोदी याच्याकडे गेलेत विकासाला पाठबळ द्यायला, तेच मोदी म्हणले तिथे, तेच आजी दादा म्हटले होते की बुवा आता मग मोदी संन्याशी, आम्ही संन्याशी व्हायचं का? <laughs> तर तो शेवटी रा मग शेवटी हे पुढारी एकमेकात बोलतच राहणार हुकुमशाह, ते त्यांचं काम आहे ते बोलायचं. शेवटी प्रत्येकाला आपली दुकानदारी चालवायची, पण शेवटी आपण ठरवायचं आहे ना.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की मोदींनी फसवलं, विश्वासघात केला, आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, मुख्यमंत्री केलं नाही आम्हाला सुरुवातीला.
उद्धव ठाकरेंनी <clears throat> उद्धव ठाकरेंच्या जे बाळासाहेबांचा आता मी ब जवळजवळ माझं आठवते तसं त्यांचं मी भाषणं किंवा त्यांचं सगळं काय ऐकतो. त्यांचं एक स्टेटमेंट बी होतं, तो व्हिडिओ आज व्हायरल होतो, पण मी लहानपणीच ऐकलं होतं की जर काँग्रेसबरोबर माझं ब बसण्याची वेळ आली तर मी माझं दुकान बंद करीन. मूळ मुद्दा असा आहे की जर उद्धव ठाकरे जर म्हणतात की आम्हाला बंद दाराआड बंद दाराआड शब्द द्या की मी तुम्हाला मुख्यमंत्रीपद देईल म्हणून, मग तुम्ही आता देवेंद्र फडणवीस नाव कसं काय पुकारता? मग जनतेपर्यंत आलंच नाही ना हे. मग आम्ही कशाहून समजायचं की बा तुम्ही बंद दाराआड चर्चा केली?
बंद दाराड केलेली चर्चा निवडणूक होईपर्यंत खोली लगेच करायची नसते ना.
<laughs> वा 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 मग आता हे आता काय असं म्हण असं आहे. आणि शेवटी काय होतं की ते त्यांचं एक त्याच्यात हे होतं की त्यांच्या आदित्य ठाकरे त्यांना पुनर्वसन करायचं होतं, परिवारात विचार केला तर, म्हणून तो पुढचा दृष्टिकोन होता.
सध्या शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या सभांना गर्दी खूप होते.
आपला महाराष्ट्र देश राज्य हे भावनाप्रधान आहे. मी आतापर्यंत पाहिलं महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी जर चांगल्या होत असतील तर त्यांना कोणीतरी आपलं काहीतरी खंड पाडायचा आणि त्या विरोध करायचा आणि ते हाणून पाडायचं. आतापर्यंत सगळं माझ्याच गावात उदाहरण घ्या ना, जर धरणं जर ह्या जर पूल झाला असता तुमचा, काय ते कॅनल झाला असता दऱ्याच्या बाजूनी, त्या धरण झालं नसतं तर आज आपलं सगळी वरची शेती आखी भिजली असती. म्हणजे इथून आपल्या गावातून सुरुवात करा ना, बाहेर कशाला जाता? हे गल्ली टू दिल्ली हेच चालू आहे.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीपराव
त्यांचं काम कसं आहे?
नाही, मी नव्हतो इथं, त्याच्यामुळे आता मग काय सांगता येणार नाही.
तुमचं मतदान या गावाला आहे का?
आहे ना, आहे आहे,
आहे ना? आता तुम्ही मोदींचं कौतुक करताय, सगळे विषय तुम्ही सांगितले. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळरावांचं काम चांगलं आहे असंही म्हणताय. विद्यमान खासदारांनी लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडले,
मांडे पाहिजेत ते ते मग मी ठा आहेत आहे ना, हा पाहिजे पाहिजे.
त्यांनी चांगलं काम केलं ना.
मग आता त्यांनी मग आता ह्या लोकांना आता ह्या लोकांचं म्हणणं आहे का आता बै बैलगाडा शर्यत बा त्यांनी परत सुरू केली, आता मग त्याच्या आधारावर म्हणतो म्हणजे मागची काही कामं लक्षात घेता
नाही, मग कोल्ह्यांचंच कोल्ह्यांचं चांगलं काम असतानाही तुम्ही कोल्ह्यांवर नाराज का?
नाही. कोल्हे नाराज नाही, वैयक्तिक नाराजी नाही आहे, कोल्हे नाराज नाही. को कोल्ह्यांचं एक काम, ते कलाकार आहेत, आम्ही कलाकार म्हणून त्यांना मानतो. काय ते काय खासदार म्हणून मी आढळरावालाच मानणार, कारण कोल्हे का ते कलाकार म्हणजे मी कलाकार गायक आहे मी, आणि ते संभाजीच्या भूमिकेत होते.
खासदार म्हणून
त्याही वेळेला एक सेलिब्रिटी या नात्याने स लोकांच्या मनात एक ठसा उमटला. आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळेला जर एखादा हिरो जर उभा केला, आता गोविंदा पण उभे राहिले, ते रामनाईकला चांगल्या मोठ्या नेत्याला पाडून उभे राहिले आणि ते निवडून आले होते. म्हणजे असं चालतं होतं, असं काय नाही.
आता मागच्या निवडणुकीला दोन हजार एकोणीसला अजितदादा म्हणायचे आढळरावांना पाडा, कोल्हेंना विजय करा.
<laughs>
आता अजितदादांना म्हणावं लागतंय कोल्हेंना पाडा आणि आढळरावांना विजयी करा.
त्यांना त्यांना आता आता त्यांना पर्याय असा आला की त्यांना युतीमध्ये कोणी माणूस दुसरा पर्याय दिसत नव्हता, पर्याय आढळरावांना त्यांना आपल्याकडे घ्यावं लागलं युतीमध्ये. आणि शेवटी कोणीही माणूस राजकारणाला कोणी कोणा शत्रू नसतो, कोणी कोणा मित्र, रात रात्रीत काय बदल होईल सांगता येत नाही.
काय वाटतं आपल्या राज्यामधल्या एकूण लोकसभांच्या जागांपैकी काय निकाल लागू शकतो?
निकाल संमिश्र होऊ शकतो, पण मी फक्त वैयक्तिक
अठ्ठेचाळीस पैकी किती लागतील युतीला आणि आघाडीला?
अडतीस ते चाळीस लागायला पाहिजेत
कोणाला? आघाडीला,
युतीला.
युतीला?
हो,
तुम्ही युतीचे फार फॅन दिसताय.
मी नव्याण्णवपासून आहे. मी अटल बिहारी जसे प्रधानमंत्री झाले ना,
तुम्ही काय भाजपचे कार्यकर्ते आहे का?
भाजप हा विषय येत नाही. भाजपने जो उमेदवार देईन तो,
अच्छा, उमेदवार देईल तो.
हां, उद्या जरी अमोल कोल्हेला जर त्यांनी आता उमेदवार दिले असते, शेवटी भाजपाच्या यु युती आता आपण धनुष्यबाण आम्ही करतोच होतो ना नगरला असताना आम्ही,
म्हणजे कोल्हे भाजपकडनं जरी उमेदवार असते तर तुम्ही स्वीकारले असते.
तर आम्ही त्या मतदान केलं, कारण युतीचा उमेदवार येतो. यु आज आम्ही आज आम्ही काय करतोय, तुम्हाला मी काय म्हणलं की हे काय आता आपल्या याची वैयक्तिक निवडणूक नाही, नाही का. गावात कसं असतं पंचायत गाव,
मोदींच्याच विचाराचा खासदार निवडून का द्यायचा?
कारण आपल्या एक माहिती आहे की कधी कधी विरोधी काय काय विरो काय काय विरोधी पक्षात नेता बी चांगला असतो, पण काय काय नेते विरोधी पक्षात असेही राहतात की ते दुसऱ्या पक्षाला श्रेय मिळू नये म्हणून ते आपल्या गावात येणार योजना येऊच देत नाहीत, वरच्यावरच निधी गायब होतो तिकडं.
तुमचं शिक्षण किती झालं?
दहावी
तुम्ही काय नोकरी करता? काय करत होते?
मी टेली मी साखर कारखान्यात टेलिफोन ऑपरेटर होतो,
कुठल्या कारखान्यामध्ये?
मुळा सहकारी.
तुम्हाला बिलकुल दिसत नाही,
अजिबात नाही. मी द त्र्याऐंशीपासून ते सर्व्हिसला होतो, यशवंतराव गडाख.
एवढा अभ्यास कसा?
मग शेवटी साखर कारखाना हा बाल केला आहे ना राजकारणाचा. म्हणजे विचार करायला तो एक संधी असते. आपण नोकरी जरी करत असलो तर आपल्या कुठलंही शिक्षण घ्यावं लागत नाही. आपण नागरिक या नात्याने शेवटी आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत. मत मांडायचा अधिकार प्रत्येकाला असतो, आहे की नाही? शेवटी
तुम्हाला दिसत नाही मग नंबर कसं काय डायल करायचे?
माझा पुण्यात टेलिफोनचा कोर्स झाला होता
बाप दादा, तुम्ही सांगितलं की तुम्ही एक चांगले गायक आहात.
हडपसरला.
सध्याच्या राजकीय परिस्थितीवर एखादं सुंदर गीत म्हणताय का?
नाही, मग माझ्याकडं कोणतंच नाही, मी कवी नाही आहे, प्रामाणिक सांगतो मी. फक्त
एखादं गाणं होऊ द्या मग, तुमच्या आवडीचं होऊ द्या.
कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे, कशासाठी उतरावे तंबू ठोकून, कोण मेले कोणासाठी रक्त ओकून, जीवनाशी घेते पैजा घोकुण घोकुण, तरी कसे फुलतात गुलाब हे ताजे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे.
दादा, एका शब्दात सांगायचंय, काय रे भावा, कोणाची हवा तुमच्या मतदारसंघात?
हं. शिवाजीदादांची हवा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.